ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी. आम्ही विद्यार्थ्यांना गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवंत विद्यार्थी घडवतो. आमची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, दर्जेदार शिक्षण, भरपूर सराव, सर्वांना परवडणारी माफक शैक्षणिक फी, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. 10वी आणि 12वीच्या उज्ज्वल निकालाची यशस्वी परंपरा. इंग्लिश मीडियमचे ज्युनियर, सिनियर KGसह 10वी पर्यंतचे प्रवेश सुरू, तर इयत्ता 11वी आर्ट्स आणि कॉमर्सचे प्रवेशही सुरू. आजच नाव नोंदणी करून आपला प्रवेश निश्चित करा. विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9860006164 आणि 9970695731.
आशा वर्कर महिलांच्या मानधन वाढीच्या मागणी संदर्भात धरणे आंदोलन. पाहूया आमचे प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. महाराष्ट्रातील सर्व शहरी आशा वर्कर महिलांना 1 नोव्हेंबर 2023 पासून ते मे 2024 अखेर 6 महिन्यांचे 5,000 रुपये वाढीव मानधन संपूर्ण फरकासहित मिळावे, तसेच मानधन वाढले म्हणून सक्तीने काम लादणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हा परिषदेसमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी सांगली, मिरज, कुपवाड शहरातील शेकडो आशा वर्कर सेविका बहुसंख्येने उपस्थित होत्या. उपस्थित सर्व आशा वर्कर महिलांनी शासनाच्या आडमुठी धोरणाविरोधात घोषणा देण्यात आल्या. या धरणे आंदोलनाचे नेतृत्व कॉम्रेड शंकर पुजारी व कॉम्रेड सुमन पुजारी यांनी केले होते. यावेळी शंकर पुजारी म्हणाले,
सांगली जिल्ह्यातल्या आशा आणि गटप्रवर्तक मागण्यांच्यासाठी आम्ही आज सांगलीच्या जिल्हा परिषदेसमोर आंदोलन केलेलं आहे. आज जिल्हा परिषदेच्या जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी अशी आहे की महाराष्ट्र शासनाने मार्च 13 तारखेला आशांना नोव्हेंबर महिन्यापासून दरमहा 5,000 रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार या महिना धरला तर प्रत्येक आशाला 40,000 रुपये होतात. ते 40,000मधले संप काळातला पगार सोडला तर सर्व रक्कम ताबडतोब मिळाला पाहिजे.
नीता प्रशांत पाटील, भोसे PHC. आम्हाला मानधन, वाढीव मानधन जे 5,000 सरकारनं द्यायचं मान्य केलेलं आहे, ते आजपर्यंत त्यांनी आम्हाला मानधन दिलेलं नाही. नुसतं आमच्याकडनं जास्तीची कामं आमच्यावर लादण्यात येत आहेत. ऑनलाईन कामांची सक्ती आमच्यावर केली जात आहे.
ऑनलाईन कामं करायला सांगून आमचा स्वतःचा मोबाईल, कुणाला मोबाईल आहे, कुणाकडे नाही, कुणाचा खराब आहे, ऑनलाईन कामं मोबाईलवरती करायला होतात. आम्हाला मोबाईल दिलेला नाही आणि फक्त महिन्याला 100 रुपये रिचार्ज आम्हाला मारतात.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.